नमस्कार, Agrowonच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीन आणि कापूस या महत्त्वाच्या शेतमालाचे भाव दबावात आहेत. इतर शेतीमाल बाजारात आज घटले याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज काहीशी सुधारणा दिसून आली. सोयाबीनचा बाजार दुपारपर्यंत बारा पॉईंट चौतीस डॉलर प्रति बुशेल्सवर होता, तर सोयाबीन तीनशे पासष्ट डॉलरवर होते. देशातील बाजारात भाव पातळी आजही स्थिर होती. बाजारातील आवक मात्र कायम आहे. जानेवारी अर्धा संपला तरी सोयाबीनचे भाव वाढत नाही म्हटल्यावर शेतकरी सोयाबीन विकताना दिसतायत. सध्या बाजारात सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपयांचा भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील आवक पुढील काही आठवड्यांमध्ये मर्यादित राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील अनेक भागात सध्या कापसाचे भाव हमीभावापेक्षा कमी दिसतात. बाजारातील आवक टिकून असल्याचा दबाव बाजारावर दिसतोय. आजही बाजारातील आवक एक लाख सत्तर हजार गाठींच्या दरम्यान राहिली, तर भाव पातळी सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होती. यंदा देशातील उत्पादन कमी झाले, पण बाजारातील आवक जास्त दिसत असल्याने भावावर दबाव दिसतो. बाजारातील आवक पुढील काही आठवड्यात मर्यादित होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरालाही आधार मिळू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. टोमॅटोच्या भावात आज काहीशी नरमाई दिसून आली. बाजारातील टोमॅटोची आवक मागील काही दिवसांपासून कमी जास्त होताना दिसते. त्याचा परिणाम बाजारावर होतोय. सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मागील आठवड्याच्या तुलनेत टोमॅटोचा भाव काहीसा कमी दिसतो. टोमॅटोची आवक आणखीन काही दिवस चांगली राहू शकते. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर बाजारालाही आधार मिळू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत.
देशातील बाजारात सध्या हळदीचे भाव काहीसे नरमलेत. गेल्या आठवड्याच्या तुलनेत हळदीचा बाजार काहीसा नरमलेला दिसतो. संक्रांतीपासून काही बाजारात हळदीची आवक सुरू होते, तर फेब्रुवारीनंतर हळदीची बाजारातील आवक वाढेल. हळद पिकाला यंदा कमी पाऊस, अवकाळी पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा फटका बसला. यामुळे उत्पादकतेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. सध्या हळदीला बाजारात दहा हजार ते तेरा हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारावर आवकेचा दबाव वाढल्यानंतर दरावर आणखीन काहीसा दबाव येऊ शकतो, पण यंदा हळदीचा भाव चांगला राहण्याचा अंदाज आहे. आल्याचे भाव मागील दोन आठवड्यांमध्ये स्थिरावलेले दिसतात, पण गेल्या महिन्याच्या तुलनेत भाव एक हजार रुपयांनी कमी झालेत. बाजारातील आवक आणि नफा वसुलीसाठी झालेली विक्री याचा परिणाम आले दरावर दिसून येतोय. सध्या आल्याचे भाव सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलवर आलेत. पुढील काळात लग्न समारंभांमुळे आल्याला मागणी चांगली राहण्याचा अंदाज आहे. त्यातच यंदा आले उत्पादनाविषयी चिंता कायम आहे. उत्पादन यंदाही कमीच राहू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे आल्याचे भाव टिकून राहतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. धन्यवाद. आज इथेच थांबू. Agrowon च्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी Agrowon च्या यूट्यूब, फेसबुक आणि इन्स्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.